जय शिवराय. कसं दादा म्हणते न तसं. काय काय म्हणले दादा, मुंबईला चालायचं का नाही? यायचं ना? मग काय कसली तयारी? काही तयारी नाही करायची, डायरेक्ट गाडीला किक मारायची. एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई, टू व्हीलर सकट, तिथं माघार नाही.
आता मागं नाही म्हणजे.
श्रीमंत मराठा मोटरसायकली फोर व्हीलर हे घेतात, आपल्यासारखे गरिबांनी काय आहे, मोटरसायकलला किक मारली की चालली जिथं म्हणते तिथं. मुंबई काय दिल्लीला जायला तयारी, ते बी मोटरसायकलवर. फक्त काय आदेश दादाचा आहे, त्यामुळं माघार नाही. दादा चला म्हणले की विचार काहीच करायचा नाही. पाटलाची एक मराठीन वाघीण घरी आहे. काय पाटलाची एक मराठीन वाघीण घरी आहे आणि दोन वाघ आहेत. ते काय म्हणतात, पप्पा तुमचं भविष्य असंच गेलं, आता आमच्या तरी भविष्याचा विचार करा. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे मनोजदादा जरांगे पाटील. शिवाजी महाराजाला तर आमच्या पिढीने बघितलं नाही, वडिलांनी बघितलं नाही, आजीने बघितलं नाही. कमीत कमी शिवाजी महाराजाच्या जे घडून आलेला एक दुसरी एक छत्रपती शिवाजी महाराजाची दर्जा घेतलेली म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील, मराठाचे देव. देवाला तर डोळ्याने बघितलं नाही कुठल्या, का बघितलं तुम्ही बघितलं असतं ना, आपण देवाला कुठल्या डोळ्याने बघितलं नाही. देवापेक्षाही कमी नाही, म्हणजे एकच देव आम माझ्यासाठी, कोण? मनोजदादा जरांगे पाटील. जसे पाटील म्हणले तसंच होणार आणि घडणार. म्हणजे म्हणजे माझे पोरं काय म्हणते, पप्पा आता तुम्ही आमच्या ॲडमिशनला आठ हजार फी भरायला सांगितले मॅडमने. म्हणलं ठीक आहे बाळा, बरोबर, दोन दिवस सांग मॅडमला. तर मॅडम काय म्हणतात, चारशे रुपये दंड लागन, दंड शाळेचा. किती? चारशे रुपये दंड लागन. मग आताच माझे मुलं बारकाले जेव्हा मोठे होतील, शाळा शिकतील, नोकरी लागल, त्यावेळेस काहीतरी टक्केवारी मागं सरकन, त्यावेळेस काय करायचं? बरोबर आहे ना? तर आता नाही तर कधी नाही. आता क्षण आलेला आहे, तोंडात जो भाकरीचा घास आलेला आपल्याला, घास आता खायसाठी तो काढायचा प्रयत्न करू नका. त्याच्यामुळं मेहुण्याला, बहिणीला, साडूला, सगळ्याला फोन लावून सांगायचं, ही चान्स लास्ट आहे, याच्यानंतर चान्स नाही. ते बिना मिशावाले असे, त्यांना मिशा नाहीत होटावर, ते तिथून सांगत आहेत मुंबईला जाळपोळ होणार, हे होईन ते होईन, जरांगेला घरी बसवा. अरे कुत्र्या हो, तुम्ही विचार हे केला का? जर धनगर बांधव आमचे, आ ओबीसी बांधव आमचे, दलित बांधव आमचे, मुसलमान बांधव आमचे, मग कोण करणार जाळपोळ? तुम्ही जे इथं येणारच नाही, बाकीचे कुत्रे बिना शिफ्टीवाले हे काहीतरी षडयंत्र रचणार आणि हेच काहीतरी षडयंत्र रचणार. पण एकटा वाघ, एकटा वाघ कॉपी आहे, कॉपी, कापी नाही, कॉपी आहे. त्यांना कोलायला काय आदेश दादाने दिला ना, त्या क्षणाला जे नाटक करतात ना जरा दंड ठोकायची उगं. ज्यांनी रगीरपणा केला का, ते षडयंत्र रचून आणायला आणतील ना, त्यांना सुट्टी नाही मग. हा, आणि दादाने सांगितलंय, श्रीमंत, करोडपती, उद्योजक, मास्तर, यो मराठा जर आपल्या कामाला नाही आला ह्यावेळेस, त्यांनी सांगितलं त्यांच्या वाघिणी बहिणीला, फक्त आल्यावर माझ्याकडे यादी द्या, मग बघतो त्यांची मी सुतासारखं सरळच करतो म्हणजे. त्यामुळं जास्त टेन्शन घ्यायचं नाही भाऊ, तयारीला लागा. आपल्याला जायचं आहे एकोणतीस ऑगस्टला अंतरावर लिहून मुंबईला. त्याच्यामुळं ज्याच्या ज्या जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं तेवढं सत्तावीस तारखेच्या आदल्या दिवशी अंतरवाली पोस्ट करायची म्हणजे करायची. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला आपल्याला मुंबई. त्याच्यामुळं गणपती बसणार, गणपती आपण गाडीवरच घेणार त्यावेळेस, मोटरसायकललाच. हा, पुढं महेशचा हँडलपाशी गणपतीची मूर्ती, समुद्र पूर्ण असा भगवा झालेला दिसला, त्या समुद्रामध्ये गणपती विसर्जन करायचं आपल्याला. काय पूर्ण भगवा दिसला पाहिजे समुद्र, अशी लाट दिसली पाहिजे मराठ्याची भयंकर.
पोळी दे.
समुद्र सकट हपकायला पाहिजे. त्याला कधी ना ही पांढरी रंगीबिरंगी मुंबई आज भगवी कस काय दिसली, पुरी भगवी. कलरच बदलला पाहिजे पाण्याचा, समुद्राच्या लाट आली की लाटी संगत असा ओढली लाट की सगळं त्याच्यात भगवे दिसले पाहिजे असे भयंकर आहे ना आपल्या संग मनोज दादा जरांगे पाटील. त्याच्यामुळे टेन्शन काय घेतात, घरी बसायचं ना आता. दोन दिवस, तीन दिवस, आठ दिवस काम बुडत, पाचशे रुपये रोज आहे. किती? पाचशे रुपये रोज. आठ दिवसात किती झाले? चार हजार. हा, किती झाले? चार हजार. पण कमीत कमी आपली पिढी तर संपली आता हो, पोराची पिढी आहे, त्याच्या भविष्यात सगळ्याची शिक पिढ्या वाढत चालणार. त्याच्यामुळं काय घडणार, आपल्या लेकराला आपल्या हक्काचं आरक्षण घडणार. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकच देव बघितली म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांचा मी कट्टर समर्थक सोमनाथ श्रीहरी उढाण पाटील, तालुका गेवराई, जिल्हा बीड, मुक्काम पोस्ट गडी कारखाना. त्याच्यामुळं मी सगळ्याला सांगतो, जसं दादाने आदेश दिला ना, शंभर टक्के त्या दादाच्या आदेशाचं पालन आपल्याला करायचं आहे. कुठल्याही हरामखोराचं मनावर धरायचं नाही. हा, आणि हे जे दादाची स्टंटबाजी कॉपी करतात ना, यांची लायकी बघितली ना तुम्ही हिंगोलीमधूनच, नांदेड, हिंगोली, काय ओबीसी बांधव, काय धनगर बांधव दादाच्या स्वागतासाठी चंगी. हा, आणि हे आपले मराठवाड्यातले इथली हे तिकडून येते तर आपल्या गोदा पट्ट्यात स्टंटबाजी करतात आणि तेवढेच राहतात. किती तेवढे फुल निघाल्या फुलाच्या पाकळ्या कशा पडतात खाली, बस तेवढीच. त्यामुळं जय शिवराय. एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई. माघार नाही, आता नाही तर कधी नाही. लक्षात राहू द्या, भविष्य घडन तुमच्या लेकरा बाळाचं, कोणी कोणाचं नाही, दहा रुपये कोणी देत नाही, हे लक्षात राहू द्या. पण आपल्या लेकरा बाळासाठी जर रात ना दिवस चोवीस तास झटणारा फक्त एकच माणूस आहे, मनोजदादा जरांगे पाटील. त्याच्यामुळं लक्षात राहू द्या भावांनो, आता नाही तर कधी नाही. हा चान्स पुन्हा नाही, पुन्हा नाही.
भाजी दे, पोळी दे, भाजी दे.
कुठलाच नेता आपल्या लेकरा बाळासाठी कामाला येत नाही.
नाही आवडत.
दादांनी एक वाक्य सांगितले, इलेक्शन आलं की आपल्या घरी येऊन आपल्या आईवडिलाच्या आपले चपला सकट पाया पडतो आणि एकदा निवडून आले बस काही घेणं देणं नाही त्यांना, काही घेणं देणं नाही. मग काय करणार, काहीतरी उद्घाटनाला येणार, त्यावेळेस आपण पळणार असणार, सेल्फी सेल्फी फोटो बिटो. त्यावेळेस असे असे सर्किट आहेत आपल्याला. कोण हे कार्यकर्ते जे आपल्या घरात भीक मागा आणि पॉम्पलेट वाटायला आले का तेच. त्याच्यामुळं भाऊ सगळ्याला नडून पडलेलो होतो आपण. अक्षरशः छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I D सीत पाचशे रुपये रोजाने काम करतो, गाव सोडून इथं आलो का की आपले धड नाहीत, नावं कुणाची घ्यायची नाही. त्यामुळं भाऊ काम करा, आपल्या लेकराबाळाचं भविष्य घडायला लागलंय. आपल्याला आलेला चान्स, आपल्याला आलेली संधी, आपल्याला तोंडात आलेला असा अन्नाचा घास आता माघार नाही, आता नाही तर कधी नाही रे. जय शिवराय. एक मराठा सहा सहा कोटी मराठा. जय शिवराय.